नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बातमी आणि बरंच काही मध्ये अनेक महत्त्वाच्या batmya आपण बघणार आहोत, मात्र त्याआधी एक नजर टाकूया आत्ताच्या हेडलाईन्सवर. काँग्रेस नाही तर देश धोक्यात, काँग्रेस घर पेटवत नाही तर घर विझवण्याचं काम करतं. महागाई विरोधात एकतीस तारखेपासून देशभरात आंदोलनाची नाना पटोले यांची घोषणा. असले सिनेमे काढून पायात साप सोडायचं काम, ते एकमेकांमध्ये बेकी निर्माण करतात. काश्मीर फाईल्सच्या मुद्द्यावरून जयंत पाटलांची भाजपावर टीका. अजितदादांनी दूध खरेदीकडे लक्ष द्यावं, अन्यथा आपलं राज्य दूध उत्पादनात मागे पडेल. दूध भेसळी संदर्भात कठोर निर्णयाची गरज, राजू शेट्टी यांची उपमुख्यमंत्र्यांकडे विनंती. अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या अनावरणावरून सांगलीत मोठा वाद. ड्रोनद्वारे पुष्पवृष्टी करून लोकार्पण केल्याचा आमदार गोपीचंद पडळकर यांचा दावा. मला खासदार करण्यात अब्दुल सत्तार यांचा वाटा. इम्तियाज जलील यांच्या गौप्यस्फोटानं अनेकांच्या भुवया उंचावल्या, तर पक्ष वेगळे असले तरी आमची घट्ट मैत्री असल्याची सत्तार यांचीही कबुली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न, आरोपीला पोलिसांनी घेतलं ताब्यात, हल्ल्याचं कारण अस्पष्ट. आणि कोल्हापुरात सलग तिसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस, पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान. बातमी आणि बरंच काहीची सुरुवात आपण एका महत्त्वाच्या बातमीनं करणार आहोत. वेषांतर करून राज्यात फिरून जनतेचे प्रश्न जाणून घेणाऱ्या एका राजाची गोष्ट आपण लहानपणी अनेकदा ऐकली असेल, मात्र आज आम्ही तुम्हाला अशा एका पोलीस अधिकाऱ्याची गोष्ट सांगणार आहोत ज्यानं वेषांतर करून थेट त्यांच्याच नावानं पैसे उकळून जनतेची फसवणूक करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराची प्रत्यक्ष धरपकड करत त्याला जेरबंद केलाय. पाहुयात आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांचा हा स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट. पिंपरीत गुन्हेगारांची हिंमत वाढली, थेट I P S अधिकाऱ्यांच्या नावानं खंडणीचा प्रयत्न.
पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाशांच्या नावानं मागितली खंडणी. पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांचं पुन्हा वेषांतर. वेषांतर करत सराईत गुन्हेगाराला केलं जेरबंद. स्थळ हॉटेल पुणा गेट, पिंपरी. वेळ रात्री दहा वाजता. अटक आरोपी रोशल बागल. कारण पोलीस अधिकाऱ्यांच्या नावानं पैसे उकळण्याचा प्रयत्न. पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांच्या तावडीत सापडलेला हा आहे रोशल बागल. स्वतःला पोलीस मित्र, सायबर क्राईम सहाय्यक म्हणून नागरिकांची फसवणूक करणं हाच याचा उद्देश. वरिष्ठ पोलीस अधिकारी आपले मित्र आहेत, त्यांना पैसे देऊन त्यांच्याकडून कोणतंही काम आपण करून घेऊ शकतो असा दावा हा रोशल करायचा. जमीन नावावर करण्यासाठी त्यानं एकाला गंडा घालण्याचा प्रयत्न केला, पण पुढे काय झालं ते तुम्हीच पहा.
काम सांगा, मी करून देतो.
आमच्या भावाच्या जमिनीवर ताबा मारून हवाय.
होईल, पण त्यासाठी दोन ते अडीच लाख रुपये तरी लागतील.
काम होण्याची गॅरंटी काय?
तुम्ही पैसे द्या, काम होईल. मी बॉन्डवर लिहून देतो. मी स्वतः पोलीस आहे आणि कृष्णप्रकाश आणि विश्वास नांगरे पाटलांची कामं मीच बघतो.
रोशलला हे कळलंच नाही की ज्यांच्या समोर बसून तो मोठमोठ्या थापा मारत होता ते दुसरे तिसरे कोणी नसून खुद्द पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश हेच आहेत. आणि पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात तो अलगद अडकला.
की आमच्या एक जमीनच्या मॅटर आहे आमचे भावाचा आणि ते मॅटरसाठी किती पैसे लागेल, तर त्याने अडीच तीन लाख रुपया सांगितले की अडीच तीन लाख रुपया त्या मॅटरसाठी लागेल. त्या डेकॉयमध्ये मी पण स्वतः होतो. मी पण वेश पालटून वेषांतर करून तिथे गेलेलो होतो आणि ज्यामुळे मला कोणी इथे हॉटेलमध्ये ओळखलं नाही.
फक्त लोकांना फसवणं हाच रोशलचा व्यवसाय नव्हता. बनावट ओळखपत्रांच्या आधारे तो लोकांना धमकवायचा. त्यानं आपल्या घरमालकाला धमकी देत त्याच्याकडूनही खंडणी उकळल्याचा प्रकार तपासादरम्यान समोर आलेला आहे.
त्यांनी मला आयडेंटिटी कार्ड दाखवलं, त्याचं लोगो दाखवलं आणि सांगितलं मी कमिशनर ऑफिसमध्ये क्राईम ब्रँचमध्ये आहे, कृष्ण प्रकाश सर आहेत, त्यांचं सगळं ऑफिसचं कामं सगळं मीच बघतो. सोसायटीचे चेअरमॅन मला फोन करायचे की बाबा वो फ्लॅट में कोण रहता है, उनका ॲग्रीमेंट नाही आहे. तो मग मी नाही का त्यांना सांगितलं बाबा ॲग्रीमेंट दे नाही तर खाली कर. मग ते लोकांनी काय केलं, मला नाही का म्हणजे त्रास द्यायला चालू केले.
याआधी सुद्धा पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांनी वेषांतर करून कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शिस्तीवर आणण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र यावेळेला त्यांनी वेश बदलून एका आरोपीला जेरबंद केलाय. सार्वजनिक ठिकाणी एखाद्या सराईत आरोपीला बोलावून त्याला रंगेहात जेरबंद करणं तशी जोखमीची कामगिरी असते. पण पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश आणि त्यांच्या पथकानं दाखवलेल्या धाडसामुळं आरोपी रोशल आणि त्याचे साथीदार पोलिसांच्या जाळ्यात अलगद सापडलेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज कसबेसह गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad. हिजाबच्या मुद्द्यावरून विरारमधील विवा लॉ कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर बतूल हमीद यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानं आता खळबळ माजली आहे. कर्नाटकमधल्या हिजाब वादानंतर कॉलेज विश्वस्तांकडून छळ होत असल्याचा आरोप प्राचार्यांनी केलाय. मात्र कॉलेज व्यवस्थापनानं हे सगळे आरोप फेटाळून लावले. विरारच्या विवा लॉ कॉलेजच्या मुस्लिम प्राध्यापिका डॉक्टर बतूल हमीद यांनी कॉलेजच्या वातावरणाला कंटाळून राजीनामा दिल्यानं खळबळ उडाली आहे. प्राध्यापिकेच्या राजीनाम्याचा संबंध कर्नाटकच्या हिजाब प्रकरणाशी लावला जातोय. दोन हजार एकोणीस पासून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर बतूल हमीद यांनी ईमेलद्वारे कॉलेज मॅनेजमेंटला आपला राजीनामा पाठवला. कर्तव्य बजावत असताना त्रास होत असून कॉलेज विश्वस्तांकडून माझा छळ केला जातोय, मात्र मी न्यायासाठी लढेन अशी प्रतिक्रिया त्यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना दिली आहे.
मुझे जरा बताइए ना, मतलब क्या मामला क्या हुआ था, मतलब कैसे ये शुरुआत हुई थी?
मामला यही हुआ है कि जब टू टू थाउजेंड नाइनटीन में मैंने कॉलेज ज्वाइन किया, दो दो साल तक तो कुछ प्रॉब्लम नहीं था, दो ढाई साल तक कुछ प्रॉब्लम नहीं था.
हाँ. हाँ, हाँ, हाँ.
लेकिन जब ये कर्नाटका इशू हुआ तो मैनेजमेंट ने मुझे मेंटली हैरेस करना शुरू कर दिया.
हाँ, हाँ, हाँ. हाँ, हाँ, हाँ.
मेंटली हैरेस करना शुरू कर दिया. इसके अंदर शुरुआत उन्होंने की कि पहले तो नॉन कॉपरेशन शुरू कर दिया उन लोगों ने कि एक प्यून मुझे जो हेल्प करता था वो हेल्प करना उसने कैरी बैग करना भी बंद कर दिया.
हम्म.
मुझे कुछ लोग मिलने आए, दाऊद इबोरा के लोग थे, वो मुझे मिलने आए और उसका इन लोगों ने ये इशू बनाया कि मैं अपना रिलीजन प्रोपोगेट कर रही हूँ कैंपस के अंदर, और इस तरह से उन लोगों ने एक के बाद एक एलिगेशंस मेरे पे लगाने शुरू कर दिए थे और वो किसी न किसी तरीके से मुझे उसमें लाके मुझे फायर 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 करते.
हम्म, हम्म. हाँ, हाँ. हाँ, हाँ. हाँ, हाँ. हम्म, हम्म. मतलब क्या एलिगेशन किया था उन्होंने?
उसके पहले ही मैंने फिर अपनी डिग्निटी एंड कल्चर को बचाने के लिए मैंने रिजाइन किया.
हम्म, हम्म.
दरम्यान केलेले आरोप चुकीचे आणि निराधार असल्याची प्रतिक्रिया कॉलेजचे विश्वस्त आणि आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दिलेली आहे.
गेली तीन दशकं, जवळपास पस्तीस वर्ष होत आली आमची संस्था चालू आहे आणि त्या संस्थेमध्ये आजपर्यंत अशी तक्रार कधीही कोणी केलेली नाही. तर एखाद्या मुस्लिम संस्थेमध्ये जेवढे मुस्लिम स्टाफ, म्हणजे लेक्चरर असेल, स्टाफ असेल किंवा विद्यार्थी नसतील ना, तेवढे माझ्या संस्थेमध्ये लोक काम करतायत, विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. हे त्यांच्या धर्माप्रमाणे काय तो हिजाब असेल, बुरखा, हिजाब लांबची गोष्ट, बुरखा घालून येतात, त्यांच्याबद्दल कधी ऑब्जेक्शन नाही झालं.
हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर पोलिसांनी कॉलेजमध्ये जाऊन चौकशीही केली. या प्रकरणी प्राचार्यांकडून कुठलीही तक्रार दाखल केली नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. मात्र एका मुस्लिम प्राध्यापिकेनं राजीनामा दिल्यानं विरारमधलं हे हिजाब प्रकरण आता चिघळण्याची शक्यता आहे. Vijay Desai, news eighteen Lokmat, Virar. पुण्यामध्ये बनावट सनदी अधिकाऱ्यांच्या नावानं स्पर्धा परीक्षांची सदोष पुस्तकं खपवली जात असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. या फसवणुकीच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात रीतसर तक्रारही दाखल झालेली आहे. पण या निमित्तानं पुण्यामध्ये काही क्लास चालक आणि पुस्तक विक्रेत्यांनी एमपीएससीचा कसा बाजार मांडलाय याचा पर्दाफाश करणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया. बनावट सनदी अधिकाऱ्यांच्या नावाने स्पर्धा परीक्षा पुस्तकांची विक्री, एकाच पुस्तकात तब्बल दीडशे प्रश्न चुकीचे. परीक्षार्थींच्या भविष्याशी खेळणाऱ्यांवर काय कारवाई होणार? एमपीएससीचा बाजार मांडणाऱ्यांना शासन होणार का? महाराष्ट्रात दरवर्षी किमान आठ लाख परीक्षार्थी स्पर्धा परीक्षांना बसतात. अशातच आता पुस्तक विक्रेत्यांकडूनही शेकडो परीक्षार्थींची मोठी फसवणूक घडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सॅमकट्टा प्रकाशित फक्त स्टेट बोर्ड अंतिम सत्य या सदोष पुस्तकात अंदाजे दीडशे प्रश्न चुकल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय.
शासनानं असं केलं पाहिजे की ऑथेंटिक किंवा शासनाकडून परमिशन घेतली पाहिजे की आम्ही हे हे पुस्तक आम्ही लिहित आहे किंवा त्याची पुरावे पहिल्यांदा शासनाकडे दिले पाहिजेत की बाबा हे ऑथेंटिक आहे, आम्ही हे बरोबर आम्ही काढलेली आहे माहिती, तर त्याची माहिती शासनाने तपासून मगच त्याला परमिशन दिली पाहिजे ते पुस्तक लिहिण्यासाठी, मग मुलांचं नुकसान होणार नाही.
विशेष म्हणजे या पुस्तकाचे संपादक डॉक्टर वैभव माळवे हे पोलीस उपाधीक्षक असल्याची जाहिरात करून हे पुस्तक खपवलं गेलंय.
पण एमपीएससीने असे कोणीही अधिकारीच सिलेक्ट झाले नसल्याचं लेखी उत्तर दिलंय.
आज जे हा प्रकार काय उघडकीस आला आहे अत्यंत चुकीचा आहे. जरी अशा घटना असेल आणि खरंच असेल तरी अत्यंत चुकीचं आहे, कारण काही विद्यार्थी हा त्या पुस्तकाचा लेखक कोण आहे, प्रकाशक कोण आहे हे बघून पुस्तक खरेदी करत असतो. जर अशी जर बोगस नावं टाकून हे पुस्तक विकत असतील तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा हा खूप मोठा खेळ आहे. हे लोक प्री सुद्धा यांचे पूर्ण पूर्वप्रश्न गेलेले नसते तरीही पुस्तकं छाप छापतात आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा खेळ करतात. आजकाल आपण म्हणतो पॉईंटवर रिझल्ट आला आहे, पंचवीस पॉईंट पन्नास पॉईंट विद्यार्थी फेल झाला तर तुला पूर्ण स्पर्धेतून बाहेर पडतो. जरी आणि या पुस्तकामध्ये अनेक चुका आहेत, हे खूप गंभीर बाब आहे. अशा कुठल्याच लेखकाने विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे खेळ करू नये ही एक मी विनंती करेल एक विद्यार्थी म्हणून.
या फसवणुकीच्या विरोधात पुणे पोलिसात रीतसर तक्रार दाखल झाली असून या प्रकरणाची चौकशी सुरू केल्याचं डीसीपी प्रियंका नारनवरे यांनी सांगितलंय.
पाटोळे जे आहेत, आर टी ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी तो तक्रारी अर्ज दिला. त्यांच्याकडे काही एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी जे अभ्यास करतात त्यांनी त्यांना काही चुकीचे प्रश्न उत्तरं आढळले काही पुस्तकांमध्ये, तेव्हा त्यांनी व्हेरीफाय केलं आणि त्यांना डाऊट झाला की जे प्रकार जे रायटर्स आहेत त्याच्यातले हे ॲक्च्युली डी वाय एस पी आणि असे वेगवेगळ्या रँक्सचे लिहिलेले होते, तर हे ॲक्च्युली आहेत का, एवढी चुकीची प्रश्न उत्तरं कशी, म्हणून मग त्यांनी ते व्हेरीफाय केलं आणि मग ते आर टी ॲक्टिव्हिस्ट यांच्याकडे गेले आणि मग त्यांना घेऊन ते पोलीस स्टेशनला आले. तर आम्ही त्याच्यामध्ये त्या संदर्भामध्ये अर्ज चौकशी सध्या सुरू आहे आणि त्याच्यामध्ये निष्पन्न होत आहे. अजून काही आम्ही दोन तीन फॅक्ट्स त्याच्यामध्ये व्हेरीफाय करून त्याच्यामध्ये आम्ही चारशे वीसचा गुन्हा दाखल करतोय.
पुण्यातला पेठांचा परिसर हा एमपीएससी क्लास चालक आणि पुस्तक विक्रेत्यांसाठी अक्षरशः बाजार बनून गेलाय. शासकीय अधिकारी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून शहरात आलेल्या विद्यार्थ्यांना अशी सदोष पुस्तकं विकून सर्रास लूट सुरू आहे.
म्हणजे शेकडो मुलं मोठ्या अधिकारी होण्याच्या आशेने पुण्यात येतात, अभ्यास करतात, आईबापाचा पैसा खर्च करतात, पण त्यांना जर अशा पद्धतीने चुकीची पुस्तकं उपलब्ध असतील बाजारात तर ऑब्व्हियसली ते नापासच होणार आहेत. म्हणूनच एम पी एस सीने आता कुठेतरी काही ठराविक या संबंधात कार्यप्रणाली ठरवण्याची गरज आहे, जेणेकरून मुलांची अशी दिशाभूल होणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटे, Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागानं विदर्भातील अडीच लाख वर्षांपूर्वीच्या इतिहासापासून ते आधुनिक इतिहासाचा उलगडा केलाय. या संशोधनात विद्यापीठाला जागतिक दर्जाचे पुरातत्व अवशेष सापडलेले आहेत. पाहुयात याच विषयीचा हा रिपोर्ट.
हे नागपूरच्या मध्ये सापडलेलं अडीच लाख वर्षांपूर्वीचं मेमद म्हणजेच हत्तीच्या पूर्वजांचं जीवाश्म आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागाच्या उत्खननात ते सापडले. त्यामुळे अडीच लाख वर्षांपूर्वी विदर्भ आणि मध्य भारतामध्ये मेमद सारखे मोठे प्राणी अस्तित्वात असल्याचं स्पष्ट झालं.
अगर देखा जाए तो वो प्री हिस्ट्री जो है उससे पहले के हैं, क्योंकि जीवाश्म जो है प्री हिस्ट्री तब शुरू होता है जब आदमी आया है ना, आदमी आया उसके बाद से उसकी जो सांस्कृतिक अवशेष है उससे पहले के जीवाश्म है वो. सो नाग नदी का जीवाश्म जो है और पुराने हैं, उससे पुराने,
एकोणीसशे पंचावन्न मध्ये विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागाची स्थापना झाली. तेव्हापासूनच या विभागानं देशात वेगवेगळ्या ठिकाणी संशोधन केलं. या विभागानं एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान माढळ इथं केलेल्या संशोधनात मानाचा तुरा रोवला. या संशोधनात अठराशे ते सोळाशे वर्षांपूर्वीच्या वाकाटककालीन मंदिराचे अवशेष सापडले. या मंदिरामध्ये सापडलेल्या मूर्ती जागतिक दर्जाच्या आहेत. विशेष म्हणजे एक बारामुखी सदाशिव मूर्तीही सापडली आहे, जी भगवान शिवाची असून त्यांच्या डोक्याच्या भागाला आठ मुख, दोन खांद्यावर मुख आणि दोन मांडीवर अशी एकूण बारा मुख कोरलेली आहेत. आजपर्यंत बारामुखी सदाशिव कुठेही सापडलेले नाहीत. तसंच मेंढराच्या रूपामध्ये असलेल्या भगवान कार्तिकची मूर्तीही सापडलेली आहे. पद्मपुरुष, पार्वती, शिव, ब्रह्मा, गणेश या सगळ्या मूर्ती जागतिक दर्जाच्या असून या विभागानं पुरातत्वाला दिलेलं हे देणं आहे.
जिसमें सबसे जो इम्पोर्टेंट चीज़ है वो है आपके जो पीछे ये है महासदाशिव कहते हैं. ये महासदाशिव इसलिए कहा जाता है कि ये स्कल्पचर्स को अगर देखेंगे आप तो इसमें बारह सर है और ऐसा जो प्रतिमा है बारह सर वाला पूरे इंडिया में और कहीं नहीं है. ताला करके एक मध्य प्रदेश में जगह है जहाँ पे आपको दस सिर वाला महासदाशिव मिलते हैं, बट ये ये एकमात्र अकेला प्रतिमा है जिसमें बारह सिर है और ये वाकाटक पीरियड के हैं. अगर आप देखते हैं तो ये सारे सैंडस्टोन से बने हुए हैं.
दोन वर्षांपूर्वी नागपूर जिल्ह्याची उभाळी इथं या विभागानं महापाषाण काळातील शैलवर्तुळाकार संशोधन केलं. त्या संशोधनामध्ये या विभागाला एक अत्यंत महत्त्वाचा शोध लागला. महापाषाण काळात म्हणजे जवळपास दोन ते अडीच हजार वर्षांपूर्वी आजची दातांची रूट कॅनल पद्धत तेव्हा देखील अस्तित्वात होती. एका शैलवर्तुळामध्ये दोन वर्षांपूर्वी नागपूर जिल्ह्याच्या उभाळी इथं या विभागाने महापाषाण काळातील शैलवर्तुळाकार संशोधन केलं. त्या संशोधनामध्ये या विभागाला एक अत्यंत महत्त्वाचा शोध लागला. महापाषाण काळात म्हणजे जवळपास दोन ते अडीच हजार वर्षांपूर्वी आजची दातांची रूट कॅनल पद्धत तेव्हाही अस्तित्वात होती. एका शैलवर्तुळात सापडलेल्या मानवी सांगाड्याच्या दातांमध्ये मोती भरला असल्याचे अवशेष सापडले. त्यामुळे त्या काळामध्ये लोखंड, तांब, सोनं या धातूसोबत इतर मौल्यवान वस्तूंचाही उपयोग मानवानं आपल्या गरजेनुसार करायला सुरुवात केली होती. त्या काळात घोड्याला सजवण्याकरता लोहपत्राचा वापर केला जात होता. महिलांच्या शृंगारासाठी मणी तयार केले जात होते. हे विभागानं केलेल्या वेगवेगळ्या संशोधनात पुढे आलंय.
एक दांत जो है, दांत के ऊपर एक मोती की जैसे फिलिंग किया हुआ है. अगर इसकी अगर इतिहास हम बात करते हैं तो नियोलिथिक पीरियड जो है नवपाषाण काल में वो प्रोटो डेंटिस्ट्री इन वाइवो बोलते हैं, जो टर्मिनोलॉजी इसको इस्तेमाल किया जाता है, मतलब जिंदा आदमी के दांत के कुछ जो उसमें खराबी होगी उसको सुधारने की कोशिश किया गया. So proto dentistry in vivo, उसका एग्जाम्पल जो है उभाड़ी में हमको एक दांत में मोती फिट किया हुआ दिखाई देता है.
कोरोना काळात सगळी विद्यापीठं आणि महाविद्यालयं बंद असताना नागपूर विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागानं याचा पुरेपूर उपयोग करून घेतला. आपल्या विभागात असलेल्या संग्रहालयाला पुनरुज्जीवित करून नव्या रूपात त्यांनी उभं केलं. त्याची दालनं सगळ्यांकरता खुली केली, ज्यामध्ये हा अनमोल प्राचीन जागतिक दर्जाचा ठेवा पाहायला मिळतो. तुषार कोहळेसह bureau report, news eighteen Lokmat, Nagpur.
बातमी आणि बरंच काही मध्ये आज इतकंच. ताज्या batmya आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news eighteen lokmat.